दरी दैली माणसाचा अपमान करते कुठे?
मी येत नाही, चल का घरात.
माणसाचा अपमान करून तुला सांगायला लागलो लास्ट वेळ.
होय घरात चल लवकर, होय घरात होय.
आयला जिथं जावं तिथं जगू का मरू केलं हिने.
दुसऱ्यांच्या इथं भांडणं करायचे तर करायचे, होय लवकर घरात चल.
जिथं माणसं जगू का मरू केलंय, जिथं जावं तिथं भांडण लावून येते.
हो
चल फाशी घेऊन मरायचं केलं होतं मला.
होय घरात चल लवकर, येते मी. दुसऱ्यांच्या इथं भांडणं करायचे, स्वतःच नाही बघायचं, स्वतःच बघा आधी घरातला.
हो तेच करायचं राहिले.
चल लवकर.
अंगाला झटू नको, इस्त्री केलेले कपडे तर.
हो इस्त्री केलेले कपडे ते
म्हणजे पसार काम उचलला नाहीस तू?
मी उचलायचं आणि तू हिंडायचं का बाहेर?
नाही, काम धंदे सोडून मी बसतो ना घरातच मी. ते पसारा उचलला नाही, वर थोबाडायला की निघाली माया मागच. अरे काय माणूसच का कोण आहेस तू?
हा तू दुसऱ्यांच्या जाऊ जाऊ भांडण हे कर. काय होतं ते अंगठीचं सांग आधी.
कुठली अंगठी बाबा, कुठली अंगठी?
मग कशी म्हणत होती ते सगळे दोघं म्हणत होते अंगठीचं. दाखवा ते कोणची अंगठी तर.
तिनं नाही भाऊ, कोणती अंगठी नाही, तिनं भांडण लावण्यासाठी कळ काढली आपल्या दोघांची तिने. तू माझ्या मागं का म्हणून आलीस ते सांग पहिले मला.
कशा मामा तुम्हाला धोंडा आलते ना, कुठं हिंडत आता?
आता मी उद्या कुठं जायचं?
ह्याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय.
आता मी उद्या कुठं जाईन? तू माझ्या मागेच येणार?
मग काय करायचं दुसऱ्यांची जायची बी म्हणते, आपलं घर काय कमी का?
आता कामधंदे सोडून इथं बसतो तुझ्यापाशी मी.
घराचं बघायचं ना.
त्यामुळे तर जरी वाट लागली तुला नसतं केलं असं मोकळा तरी राहिलं असतं फिरायला मी.
मी भेटले म्हणून तर बरं झालं तुझं.
नाही दुसरी केली असती, जाय दुसरी करतो मी.
दुसरी करतो म्हणा.
ते जाय ते काम धंदे बघ यावले.
तुमचं झाड तोंड फोडत असते बघा.
तू मग तोंड फोडते माझं.
हा तुमचंच फोडते, दुसऱ्या जातात तर जातात नुसतं.
अरे त्या धडाक्यातच बत्ती जात बाहेर निघते त्यावाले. जाय तू अंगावर धावून येऊ नका, तुला सांगायला लागलो.
तुमच्या येईन मी तोंडच फोडून राव तुमचं मग.
तोंड फोडतीस तू?
हा फोडीन तुमचं तोंड.
टप्पू तर दाताड बाहेर कर मागे. अरे जा पाणी गिनी बाहेर.
काय हो माग?
घरात काम धंदे सोडायचं, उगा माया मागे फिरायचं, जणू का मी कुत्रे मारून हिंडतोय.
हो तुम्हाला नुसतं भाकरी हे तेच पाहिजे खायला आणि दुसऱ्याच्या जायला
हो नाही, दुसऱ्याची बाईक जाऊन मी भाकरी खाईन, तुला उगाच केलंय म्या.
चारते ना मग 2-3 टाइम तुम्हाला जेवण.
हो सर उपाशी जातो मी बाहेर, आणि तू पुन्हा कवायची का स्वयंपाक करते?
हा उपास झाला म्हणाला. खोटं नका बोलत जाणार, चपलीत तोंड फोडत असते बघा.
तू माझं चपली तोंड फोडते माझं?
तुमचाच फोडते.
अरे तू काय समजाली स्वतःला?
हो तुमचाच.
तू स्वतःला काय समजालीस तू?
काय समजेल तुम्ही दुसऱ्यांच्या जातात ना, मला माहिती तू किती रगेलास म्हणून.
वा वा वा, फसलो रे बाबा देवा नारायणा, फसलो तुला करून. नसतं बापाने लग्न करून दिलं तर फिरला असतो मी असं तरी.
रगेल हाय तर हाय आणि वर मलाच हे.
काय जीवाला पदरात घेतले करून म्या
जाय पाणी आण भरून, पाणी नाही प्यायला एक ग्लास सुद्धा. नुसता हिंडून येत मड्या पाणी असतंय ना, स्वयंपाक काय घालायचंय.
ना. तुला तुला कशाला केलंय म्या? पाणी आणा नाही तर कशाला केलंय म्या? काम धंदे करायला नाही कशाला?
स्वयंपाकात कोण बघायचं? तू स्वयंपाक करणारच का मग?
नाही करतो मी सगळं.
जाय पाणी आण. बघ ना बाहेर जाऊन बाया कशा हे करायल्यात, हे आणते आणि ते आणते, तू कधी आणलास का? उद्या सण आलाय कळा ना का तुला?
तुला मग म्हणायचं ना, नुसती कटकट लावलीस.
तुला नाही का कळत? साडी आणायची नाही, काय नाही आणायचं.
हो बगर साडीचीच बसलेलीस तू. तुला साडी आणत नाही मी. तुला साडी आणली चल म्हणलं आणायला नग.
कवा कवा नाही म्हणित, नुसतं वर भांडण केलं तवाच आहे.
वा रे वा. आणि तुला मग मला सकाळी भांडण काढायला लागलीस, तू म्हणायचं ना चला साडी आणा हे करा.
दुसऱ्यांच्या बाग घरी जाऊ जाऊ.
ते धर पैसे, ते धर पैसे, पैसे घे आण साडी सगळं आण.
हो लय येतोस नका मला नको दाखवते पैसे. तसले पैसे दाखवला म्हणला की लगेच द्यायला काय येते त्याच्यामध्ये?
तुला काय आणायचं तर काय उचल ते पैसे.
कोण उचल? तू उचलता 20 रुपयात काय येतंय?
अरे
बरे ओके जर तोंडाच्या नुसतं 20 रुपये द्यायलास काय?
त्या पैशासाठी वन वन करा, कष्ट करावं लागतंय. तुला काय माहिती आहे पैसे?
हो माहिती आहे, दुसऱ्यांच्या जाऊ जाऊ वन वन हे करतोस.
या पैशाची तुला काय किंमत माहिती? जे कष्ट करते त्यालाच माहिती पैशाची किंमत.
हो काय एक ना ते आता लगेच फेकायलाच पैसे.
धर पैसे.
नका मला राहतो करते.
मग साडी ने कुठून आणणार आहेस तू?
काऊन नसं पैसे द्यायला सोबत चालला का? लाज वाटते तुला सोबत?
सोबत यायला आणि दुसऱ्यांच्या सोबत लगेच जातोस.
कुणासोबत गेलो मी?
आम्हाला माहिती ना सगळं.
लाज वाटाय तुका? तुका दुसरी कोणी पाहिजेस का?
मग चल मला सोबत तर काय वाटतंय तुला?
मला काय माहित रे दुसरी आहे मला.
हो लय का मग म्हणलं की साडी कसं काम असते तुला?
अरे जर बांगड्या बिंगड्या भर तुला.
म्हणलं का त्यात काय येत नाही 20 रुपये, तुला माहिती का काय येतंय?
ए अरे काय,
बघा बरं नाना, तिला म्हणलं साडी आणि आणि ती म्हणते 20 रुपये. मोजा बरं तुम्ही किती तर.
अरे गाडवा 20 रुपयात कुठल्या लेकराला होतंय का रे? अरे
आता काढले ते फक्त 20 रुपये देत होता.
बघा बरं कशी
लय काम
हा,
तोंडाला तोंड दिली ही.
केल्यावानी तुम्ही आलात म्हणून दाखवले तेवढे, एवढे नव्हते टाकले.
अरे बरेच पैसेत ना रे. पण मला सांग माय, थांब कडकड करू नको. मायला माझ्या घरचं मिटवता मिटवता तुझ्या घरी लागली का? हा हा,
अरे ती नाना ऐका ना, ती शेक बी खायला लागली कुणावर.
कशाला शेख काय दिली करू?
बघा ना तुम्हीच बोला तिला.
अरे तुलाच मग तू गिर्या नाही तुला. ए पोरी, कोणाच्या घरी?
तुमच्याच घरी गेलता आधी हे, तुमच्याच घरी होता.
माझ्या घरी?
हो तुमच्या तर भांडणाला तिथं पिटवाय गेलता म्हणा.
मग तो काय म्हणणं आहे?
तिला मी दिल ते पैसे, साडी आण तुला काय आणायचं ते आण म्हणलं, ती म्हणते 20 रुपये दिले काय?
अरे 20 रुपये नाही माये, तुला ते भरपूर पैसे ना बाय, पण तो काय म्हण आता
आता काढले तो, आता काढले तुम्ही आलात म्हणून ना, 20 रुपये दिले त्या माणसाने.
काय
आता तुम्ही बघितलं ना हातात किती पैसे होते?
साबरिया ती लेकरू खोटं बोलणार आहे होय?
नाही हो नाही, तसं नाही.
तसं नाही, हॉटकडे देते पा तू एखादी. हा
ऐका तुम्ही दोन थापडा मारा मी ते खाईल, पण ही आरत तुला बी बोलायला लागली आहे.
दोन काय बोलले असेल एखादी वेळा, आता तुम्ही माहित नाही हुडवायत लेकरं बोलले असेल. अरे काय काय लेकरं, काय काय नवरे नवरी आता नवीनच्या हाताचे एका ताटाचे होते, त्याला काय करायचं? आणि आमच्या टायमाला ना, अरे आम्हाला 6-6 महिने बोलत नव्हतो आम्ही बाई.
तुम्ही म्हणाले ते घरचं काम कोणी करतं, तांबे भरून द्यायला नाही गेली, त्या भांडण काढायला लागली.
नाही ना, काम करावं लागतंय बाबा, संसार आहे.
मग तसं सांगा तुम्ही तिला.
काय नाही आता बाई तुला होत पुरत नाहीत पैसे
नाही त्यात काय होत नाही, साडी येत नाही ना, काहीच येत नाही त्याच्यात.
नाही ना रे खरं. आता समज ती साडी आता संक्रांत बाय सण असतोय, लागते लागते तिला.
किती मोठं लागत आहे
आता ती भारी साडी लागणार आहे, चप्पल लागणार आहे, कोणी सोना नाही घेते बाबू.
आपण काय तालीवार आहेत का बरं?
पाय काही बोलू नको, तालीवारण मोठे छोटे. अरे बायाचा सण असला की बाया लागते, तेवढं द्यावंच लागतंय, ते तेवढं गिन्यान पाहिजे का नाही?
आता आयपतीच्या पलीकडे बी जायचं असते का आपण?
असं नसतंय. नवरा बायकोचे भांडणमध्ये सोनेरी असतात, बायकोला कष्ट ठेवायचे आहे आपल्यावर अवलंबून असते, लक्षात ठेव. हा
आता तुमच्या इथं भांडणं मिटवाय गेलो, ती म्हणाली कुणी काय अंगठी दिली म्हणायला लागली, तुमच्या सुनाने सांगितलं तिला एक दोन लागली ती मला भांडायला कणकूच करायला.
जाऊ दे ते काय नाही भांडण होतं. अंगठीचं काय घेतली असेल कोणी अंगठी, तोडली तीस का अंगठी त्याला?
ते म्हणायला लागले मी तर नाही दिली, मी कशाला देऊ अंगठी त्यांना?
ती काय दिली अंगठी तुला?
तुमच्या सुनानी कळ लावली बाबा, तुम्ही अंगठी दिली म्हणून त्याला, हिनं कवा दिली अंगठी मला?
काय माहिती म्हणली? काय होत असतंय.
तुम्ही म्हणला तेव्हा ती म्हणत होती
नाही बाबा, आपल्या दोघांचे भांडण व्हा म्हणून शेजाऱ्याला देखवत असते का?
ए अरे नीट बोल ना मग, देखत असतंय का माझ्या घरी अंगठी, मग माझ्या घरी कळ लावायला काय? हा भांडण लावते तू भला बोललाच.
नाही, भांडण लावून देतेच मग तुमच्या घरचे.
हे बघ बाई, लक्षात ठेव, तुम्ही दोघं जण बाजारात जा किंवा सकाळी जा, उद्या सण आहे तुमचा संक्रांतीचा, तुला काय करायचं घ्यायचं गपचिप.
तुला येत पाहिजे होतं ना,
सोबत यायला ना ते.
कोण ए
आता म्हणते भांडल्यावर म्हणते चल सोबत, लाज वाटत असेल त्याला सोबत
कपड्यातलं सांगितलं
तुला येत पाहिजे
यायला.
हा शेजारी शेजारी का
होतं, शेजाऱ्याचा मार खाऊ घालायचा होता ना मला तुला.
मग गप यायचं ना आधी.
नाही रे?
नाही
शेजारी तो आम्ही मार खाऊ खायला नाही तर काय मारतो काय मला तू?
मोठेत म्हणून जाऊ दिलंय, ते तेवढं कमी केलं नसतं मी, तेवढं कमी केलं नसतं.
काय मारशील का?
वडीलधारी माणसं आहेत म्हणून जाऊ द्या म्हणायला लागलोय मी.
मग आणि मग गाडा उद्या सण सुद्धा आहे ना, सर्व भांडत कुठं
मग तिला पैसे दिलेत ना मी अण्णा.
पैसे दिलेत ना अण्णा अण्णा पडला सण मला मारतो काय तू?
आता तुम्ही आता वडीलधारी माणसं आहेत, तुम्ही मारत आले की फटे फटे ऐकून बी घ्याय ना तिच्यावर.
हा मग अरे एक तर तो लग्न होत नव्हतं.
ते झालं बाबा,
हा इकून तिकून पोरगी आम्ही कसं तरी कशी हातापाय आपण आणली, मग तिला ना तुझ्या घरचे पाय घालून द्यायचे तिला नसतं केलं तर
नसतं केलं तर फायदा झाला असं. तुम्ही उगाच मध्ये तोंड घातलंय.
भेटली तेच चांगलं झालंय.
गबस गबस नाही, गबस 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 गबस. आता एक काम करा तुम्ही, भांडण काय करू नका काय नका. का बघ बाई काय सांगायचं नाही, चूक तुम्ही भडवे सगळी.
तुम्ही सांगा तिला समजून आता.
धर बाई पैसे राहू दे. आणि काय कर नाही आता सकाळी जाणार केव्हा तुम्हाला जायचं जा सकाळी जातो बरं, मग संध्याकाळी जावा आणि घेऊन यावा.
बरं आवरून तिला चल म्हणा. आता उद्या सण आहे ना,
हा असं
हो.
बरं आवर आवर पटकन.
भांडण बिंड करू नका, जा जा घरात जा, वा बागडू कुठं घरात जा घरात.
मला भांडण करा मार खाऊ घातला असतो.
मूर्ख कुठले कुठले.